नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. JNUमध्ये परत एकदा तेच जुने 10-12 वर्षापूर्वीचे नारे, मोदी तेरी कबर खुदेगी JNU की धरती पर. मग आता काही जण वाद करताना असं म्हणतात मोदी राज की कबर खुदेगी असं म्हटलेलं आहे, मोदी तेरी कुठं म्हटले, किंवा मोदी शाह की कबर खुदेगी JNU की धरती पर. तो वाद आहे, त्याचे ते Video, त्याच्यावरती चर्चा होईल, कोणी कारवाई केल्याच्या नंतर कोर्टात केसही जाईल. पण जेव्हा ही या घोषणा दिल्या जात होत्या, नेमक्या केव्हा दिल्या जात होत्या घोषणा ह्या? उमर खालिद आणि शर्जील इमाम ह्या दोघांना जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने परत एकदा जामीन नामंजूर केलाच, पुन्हा एक वर्षभर जामिनासाठी अर्ज करू नका म्हणून त्यांना कडक सूचना केल्या, कान उपटले त्यांचे. आणि त्याच्यानंतर हे JNUमध्ये घडलेलं प्रकरण आहे, मोदी तेरी कबर खुदेगी. आणि नेमकं तेव्हा दुसरं काय घडत होतं? इकडं घोषणा दिल्या जात होता मोदी तेरी कबर खुदेगी, तिकडं प्रत्यक्षामध्ये अतिक्रमणाची कबर पूर्णपणे खोदल्या गेली. बुलडोझरनी तुर्कमान गेट जवळच्या मशिदीच्या परिसरातला 4000 स्क्वेअर मीटर इतक्या प्रचंड मोठ्या परिसरातलं बांधकाम पूर्णपणे उद्ध्वस्त केलं गेलं रात्रीत. आणि हे काय असं नाही, हे जे बोंबा मारतात ना, वक्फची जागा होती आणि परस्पर हे केलं, अन्याय आहे, ही सगळी चर्चा तुम्ही बघा 2 दिवसापासूनचे सगळे, विशेषतः राष्ट्रीय चॅनल ज्याचा मी वारंवार उल्लेख करतो, हिंदी आणि इंग्रजी जरूर बघा. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे कोर्टाची ऑर्डर नव्हती असे चूक बोलायले स्पष्टपणे. अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये अतिशय कडक अशी भूमिका यापूर्वीचे सुद्धा सरन्यायाधीश असलेले धनंजय चंद्रचूड आणि आताचे सूर्यकांत या सगळ्यांनी स्पष्टपणे घेतली. इतकंच नाही, अतिक्रमणाच्या बाबतीतल्या याचिका पण आम्ही एंटरटेन करणार नाहीत, जिथं जिथं अतिक्रमण आहे ते परस्पर पाडा, इतक्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. आणि त्या पद्धतीनं हे अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले, ज्या त्यातल्या मस्जिदीच्या अल काहीतरी नाव आहे त्या मशिदीचं, त्या मशिदीच्या परिसरातले. आणि रात्रीतून काय मेसेज फिरले, मशीद पाडायला बुलडोजर आले, मशीद पाडणार. प्रत्यक्षामध्ये मशिदीला हात लावलेला नाहीच आहे. ती मशीद वादग्रस्त जागेवर आहे की नाही ते सगळं बाजूला आपण ठेवूयात, पण मशिदीच्या परिसरात त्या निमित्तानं समोर रामलीला मैदान आहे आणि त्या अगदी भर ह्याच्यामध्ये, आणि तिथं अगदी ज्याला बारात हाऊस म्हणजे ज्या ठिकाणी आपण लग्न कार्य फंक्शनल हॉल म्हणतो, असे सुद्धा अतिक्रमण जागेमध्ये असे लग्न कार्य करण्यासाठी ज्या जागा बांधलेल्या होत्या त्याचं 1-1 लाख रुपये पर डे प्रमाणे भाडं उकळल्या जात होतं. हे सगळं अतिक्रमण उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि मशिदीवरती अतिक्रमण, मशिदीवरती बुलडोजर चालणं असे जे खोटे मेसेज व्हॉट्सअपवरून फिरवले गेले, रात्री 2 वाजता 150-200 लोकांचा जमाव गोळा होतो आणि तो पोलिसांवरती दगड फेकतो.
आता तुम्ही लक्षात घ्या, हे सगळं नॅरेटिव्ह कुठून सुरू होतंय? शर्जील इमाम आणि उमर खालिद या दोघांना बेल नाकारल्या जातो. JNU मध्ये मोदी तेरी कबर खुदेगी अशा घोषणा दिल्या जातात ह्या सगळ्या अर्बन नक्षलीकडून. आणि त्याच वेळी जेव्हा की हा सगळा जो ड्राईव्ह अतिक्रमणाचा आधीपासून चालू आहे, आत्ताच का, नंतरच का, निवडणुकीच्या तोंडावरच का, पावसाळ्यातच का काढला, हिवाळ्यातच का काढला, उन्हाळ्यातच का काढला, ह्याला काही अर्थ नाही. आता सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे ही भूमिका घेतलेली आहे. ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथं बसून मी हा Video करतोय अगदी त्याच परिसरातली अतिक्रमणं अशाच पद्धतीनं गेल्या काही दिवसात धाड धाड काढल्या गेली सगळी. म्हणून पहिला जो मुद्दा समोर येतो की कुठलंही अतिक्रमण असो त्याच्यासाठी कुठला काळ येईन काय येईन काय नाही, न्यायालयाचे स्पष्ट निर्देश आहे त्याच्याप्रमाणे ते पडणार. पण मला उपस्थित करायचा तो पुढचा मुद्दा आहे. रात्री जेव्हा रात्रीच का आले बुलडोझर? मग ते संभलला तर सकाळी आले होते ना, मग सकाळीच का आले? दुपारी? अरे कधी करा, ह्यांची ही बोंब राहणारच, तुम्ही लक्षात घ्या. वक्फची जमीन होती तुम्ही कसं काय, वक्फची जमीन नाहीये ती, अतिक्रमण केलेलं आहे. रामलीला मैदानाच्या सगळ्या ह्याचा भाग आहे तो. म्हणजे ह्या सगळा जो खोटारडेपणा चालतो तो अगदी पॉइंट बाय पॉइंट स्पष्ट झालेला आहे. इतकंच नाही, पोलिसांनी त्यांच्या छातीवरती जे कॅमेरे लावले होते त्याच्यातून त्यांच्या समोरून येणारे जे लोक आहेत, दगड फेकणारे आणि त्यांच्यावर हल्ला करणारे पोलिसांवरती, त्यांचं पण शूटिंग झालेले आहे, ड्रोननी शूटिंग झालेले आहे, 14-24 जण अटकेत आलेले आहेत. हे जे सगळी हिरवी बोंब व्हायची ना, आणि गरिबांवरती अन्याय आणि झुग्गी झोपडी वगैरे, काही गरीब नाहीत मी म्हटलं ना, त्या ठिकाणी अतिक्रमण पाडण्यामध्ये एक प्रचंड मोठं असं फंक्शन हॉल ज्या ठिकाणी लग्न लागायचे आणि ज्याचं भाडं 1 लाख रुपयापर्यंत होतं पर डे. हे काय गरिबाचे लक्षण आहेत का? झोपड्या होत्या तिथं, प्रचंड मोठी मोठी बांधकामं त्या ठिकाणी केल्या गेलेली होती अवैध पद्धतीने. त्या संभलमध्ये जे सिद्ध झाले की एका घरातून कसे वेगवेगळ्या ठिकाणी वीज दिल्या गेलेली आहे ते. म्हणजे प्रत्यक्ष मशिदीचं नाव घ्यायचं, धार्मिक स्थळांचं नाव घ्यायचं आणि त्याच्या आडून जे बाकीचे सगळे अतिक्रमण आणि अवैध धंदे सुरू असायचे. आज जी सगळ्यात मोठी गोष्ट घडलेली आहे, न्यायालयानं पण त्याला पाठिंबा दिला म्हणण्याच्या पेक्षा न्यायालयाने कडक भूमिका घेतली, त्यांचे विशेष धन्यवाद. प्रशासनाने तातडीनं कारवाई करून रात्रीतून हे अतिक्रमण उद्ध्वस्त केलं, त्यांना धन्यवाद. आणि त्याहीपेक्षा आता हे जे सगळे लिब्रांडू उघडे पडलेले आहेत ना, मी परत परत सांगतो, मला राजकीय नेत्यांचं काही वाटत नाही, ते डांबरट आहेत. ती व्यवसाय करणारी जी वेश्या असती ना, तिला काही लाज असेल तर काही कारणच नसतं, कारण की ती लाजच विकायला बसलेली आहे. त्या पद्धतीनं हे जे सगळे राजकारणी आहेत ते निर्लज्ज आहेत, ते त्यांच्या बाबतीत मी काहीच म्हणणार नाही, म्हणजे म्हणून काही फायदा नाही, म्हणणार नाही म्हणण्याच्यापेक्षा म्हणून काही फायदा नाही. पण त्यांना सपोर्ट करणारी ही जी सगळी सिस्टीम आहे, कालच्या मी काल परवाच्या चर्चा बघायला लागलो, काय अकलेचे तारे तोडायला लागले. JNU मधल्या घोषणांच्या संदर्भात हे म्हणतात की नाही नाही पोरं आहेत असं ना काहीतरी असतं, शब्दशः घेऊ नये, त्याचा अर्थ घ्यावा. अरे जे प्रकरण आधी घडलेलं आहे आणि तुम्ही अशातून ज्या कन्हैया कुमार सारखं पंटर नेतृत्व पुढे करायचा प्रयत्न केला, JNU मधलीच गोष्ट आहे. 2019 निवडणूक झाली तेव्हा त्यानंतर कम्युनिस्टांकडून लढली होती. 2024 झालं, मधल्या काळातल्या कितीतरी विधानसभा झाल्या. काय झालं त्या कन्हैयाचं? आत्ता त्या बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि त्या कम्युनिस्टांकडून टाणकन उडी मारून हाच कन्हैया ह्यांच्या गरिबांचा, दीनदलितांचा नेता Congress मध्ये गेला. हे कमी पडलं म्हणून की काय, त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये जे AC बसवलं होतं, फर्निचर बसवलं होतं, ते घेऊन गेले जाताना. गरिबांचे नेते ते, दीनदलित कळवळा आहे, गरिबांचं राजकारण करायचं तर AC मध्येच बसावं लागतं ना. या JNU मधून ज्या पद्धतीचं असं नेतृत्व पुढं केलं जात होतं त्याचं काय झालं पुढं? त्या नताशा नरवाल, देवांगना कालिता, तुम्ही एकापेक्षा एक नावं बघा. हे जामिया मिलियाचे सगळे विद्यार्थी, हे जे काही चालू आहे ते नॅरेटिव्ह अर्बन नक्षल आपण त्याला म्हणूयात, त्याच्या विरोधामध्ये आता कडक कारवाई चालू आहे. दुसरीकडे राजकीय दृष्ट्या ते ह्यांना त्यांचं टाबडं 2014 पासूनच वाढलेलं आहे. आणि तिसरा जो मुद्दा, परवाच्या ह्या अतिक्रमण काढलं आणि त्याच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं ह्यांनी छाती बडवायला सुरुवात केलेली आहे, सामाजिक पातळीवरती पण आता हा संदेश गेलेला आहे की हे लोक संविधान विरोधी आहेत. नुसतं संविधानाचं पुस्तक हातामध्ये घेऊन मिरवतात, मोहब्बत की दुकान वगैरे सारखं बोलतात राहुल गांधी, पण प्रत्यक्षात हे सगळे बदमाश हे संविधान विरोधी आहेत. आणि हे परवाच्या न्यायालयाने प्रत्यक्ष निकाल दिलेला आहे, न्यायालयाचे निर्देश आहेत अतिक्रमण काढा म्हणून. तेच नाही, ह्या तमिळनाडूमधलं पण प्रकरण बघा तुम्ही, आत्ता परत न्यायालयाने त्या सगळ्याच्या सगळ्या शंका पूर्णपणे सगळ्या याचिका खारिज केलेल्या आहेत तमिळनाडू गव्हर्नमेंट शासनाच्या, आणि सांगितलेले की तिथं दिवे लागले पाहिजेत म्हणून. पण ह्यांना न्यायालय एक मानायचं नाही, संविधानच्या नावाखाली म्हणून असं म्हणायचं आणि प्रत्यक्षात हेच संविधान विरोधी आहे. उसंत वाणी, मशिदीला वेढा अतिक्रमणाचा बुलडोझरचा न्याय तिथे, रात्रीतून चाले मोहीम जोरात पडले घोरात पुरोगामी, पोलिसांवरती दगडाचा हल्ला इस्लामचा कल्ला करुनिया, कायद्याच्या वर ठेवला हा धर्म बेकायदा कर्म उफाळले, शांतिदूत सारे इस्लामचे बंदे सुचती हे धंदे कशामुळे, राजकीय यश गेले दूर दूर दंगे धोपे पूर उसळला, कांत कायद्याचा आसूड उगारा खेळ खत्म करा आतंकींचा, खेळ खत्म करा आतंकींचा. कायद्यानं अतिशय कडक अशी भूमिका घेतली पाहिजे. पोलिसांनी ज्या पद्धतीने परवाचं प्रकरण हाताळलेलं रात्रीचं, त्याच पद्धतीने अशीच कडक कारवाई करून ह्या सगळ्यांना तर त्यांच्यावरती तर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. पण हे JNUमधले जे सगळे हे बदमाश आहेत ना, हे सगळे विद्यार्थी रिस्ट्रिक्टेड झाले पाहिजेत, ह्यांच्यावर पण कडक कारवाई झाली पाहिजे. हे त्याच्यामुळे प्रत्यक्षामध्ये मोदी तेरी कबर खुदेगी म्हणायला गेली आणि कबर अतिक्रमणाचीच खोदल्या गेलेली दिसते आहे. बघूयात इथून पुढं सुद्धा अशाच पद्धतीनं प्रशासनाने, पोलिसांनी, सुरक्षा यंत्रणांनी, न्यायव्यवस्थेने काम करावं अशी अपेक्षा करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.